लाडक्या बहीण योजनेचा पगार झालाय माझा 3000 रुपये 2 महिन्याचा देवी. आता मस्तपैकी 1500-1500 रुपयाच्या 2 साड्या घेऊन येते.
हॅलो, नाश्ता पाणी झालं का नाही? अगं मी आताच उठले ग बाई, तुला पहिला फोन केलाय. आता थोड्या वेळानं करणार आहे ग बाई आंघोळ. तुझा झाला का नाश्ता? आमच्या घरात तर आताशी झाडू मारणं चालू आहे. अगं तिला संस्कारच नाही म्हणून तर काम उशिरा व्हायला लागलं. आता मी काय म्हातारी झाली, आता आता मी काय काम करणार? काय बाई, तुझा नवरा नाही काय कामाला गेला?
माझं लग्न झाल्यापासून आयतं गिळाय मिळतंय ना, म्हणून बसल्या जागी सुचतंय. सकाळ सकाळ लेकीला फोन करायचा.
बाळा, आंघोळ केल्यावर मी तुला फोन करते हा. ठेवू आता. काय बोलते ग सुनबाई?
ऐकू आला असेल ना तर खरंच ऐकलंय तुम्ही.
तुला मार नाही ना माझ्या लेकाचा, लय चुरू चुरू बोलती, लय सुचायला बोलायला.
होय, मला मारणार, बघतेच की तुमचा लोक मला कसा मारतोय ती.
बाई किती मारली सुनबाई, येऊ दे माझ्या लेकाला, हिला मारत बसवती.
A few moments later.
बाई किती लय ताण लागली, सुनबाईलाच सांगते पाणी आणाय. सुनबाई, सुनबाई आली का? ए सुनबाई,
काय झालंय वरडायला सासूबाई?
जरा सुनबाई पाणी आण प्यायला, नडाला कोरड पडली.
आणते आणते सासूबाई, आवाज दिल तर तवा सांगायचं ना की पाणी आण म्हणून. उगाच्या उगा हेलपाटा झाला माझा.
आली मोठी पाणी पाजणारी, जा आण पाणी.
बर बर आणते.
आणि लय पाणी पाजणारी, लय पाणी पाजून पाजून दमली.
मी नाही हो पाणी पाजून दमले, मला बी घरातली काम असते ती. तुमच्यासारखी रक्कम टेकडी नाही, चार बाया बोलवायच्या आणि सुनाच्या चुगल्या करायच्या.
आता गुबे आम्ही काही कामच केले नाहीत काय? आम्ही काम करून करून माझी केस पांढरी व्हायला लागली.
लय गेली कामाची. बाई, पाण्यात तर काय टाकलं नाही ना? मी पिले पाणी म्हणून विचारते.
होय का? मुंग्याचं औषध टाकलंय सासूबाई.
सुनबाई, तुझा काय भरोसा नाही ग, टाकशील बी माझ्या पाण्यात.
एवढा विश्वास नाही ना, मग जाऊन घ्यायचं की पाणी. बसल्या जागी तर सगळं पाहिजे आणि वरनं म्हणायचं हिन टाकलं का आणि ती टाकलं का. सांगत जाऊ नका मग मला काम.
बाई, जल्ले तोंड चालायला लागले, हिच्या नादी लागणं चुकीचं आहे.
मला तर तुमच्या कुठे नादी लागायचंय. मेसेजचा आवाज आलाय वाटतं.
रुको जरा, सबर करो.
A few moments later.
लाडक्या बहीण योजनेचा पगार झालाय माझा 3000 रुपये 2 महिन्याचा देवी. आता मस्तपैकी 1500-1500 रुपयाच्या दोन साड्या घेऊन येते, त्या बी अशा मस्तपैकी.
मलाच कस काय आला नाही पगार? माझा कसा फॉर्म भरलाय माझ्या लेकानं, जीव दिसताला बघतेच.
1.5 लाख बायांनी फॉर्म भरलाय आणि त्यात पहिला पगार मला झालाय, त्याला नशीब लागतं.
पहिला तिचाच का फॉर्म भरला, माझाच का भरला नाही? तिलाच कस काय मॅसेज आला? कसला तू फॉर्म भरलाय माझा?
काय म्हणते, कसला मेसेज काय?
अहो, लाडक्या बहीण योजनेचे 3000 रुपये आलेत मला.
तुझा पगार नाही झाला आहे?
नाही.
अगं पण मी दोघीचा फॉर्म सेम संगच भरलाय की.
नाही भरला, मला मेसेज कस काय नाही आला?
नशीब लागतं त्याला बी.
अगं आय, हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको. मी दोघीचा बी फॉर्म भरलाय आणि एका दिवशी भरला ना. आग माग फॉर्म आहे तुमचं. तुझं मी काय म्हणतो, काहीतरी राडा झाला असेल का? मी त्याला फोन करतो, त्याला अर्ज भरणारा माझ्या ओळखीचा आहे. तू टेन्शन घेऊ नको. आणि हे तुला खुनशोनी काही बी बोलल, ह्याच्याकडे लक्ष देऊ नको. हा काय?
नाही, घरात आता मेसेज वाजलेला.
अगं तिचा झालाय होऊन दे की, तुझा बी होईल. तू दम काढ जरा, उगा भांडण करू ना सगळं.
अरे
तिला बोल.
काय बोलू?
लय शायनिंग मारू नको, गपचूप फॉर्म भर माझा.
अगं तुझा फॉर्म भरलाय की डबल डबल कसा भरू?
तिला म्हणावं लय शायनिंग मारू नको.
ए बाय, तू गबस ना जरा.
का ग बसू? मला 3000 पगार आलाय 2 महिन्याचा ती बी.
I, tension घेऊ नका, तुझा पगार होतोय. मी काय करतो, तुमच्या दोघीचं पेटायच्या आधी पहिलं मी ती फॉर्म बघून येतो त्या माणसाकडे जाऊन.
जावा जावा.
अगे गप की अगं बाया, तू तरी बाया.
काय ग?
I, tension घेऊ नका आणि ती सगळं भांडू नको. मी पटकन जातो आणि पटकन माघारी येतो.
अरे जा.
फॉर्मचं तुझ्या काय झालंय का पगाराचं?
हा.
हा, तुझ्या पगाराचं बघतो, तिच्या संग भांडू करू का? मी आलो.
हम्म.